नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज चिक्की करणार आहे. तर हे शंभर ग्रॅम, तर हे दोनशे ग्रॅम मी तीळ घेतले एका कढईमध्ये. कढईमध्ये आपण जरासं तडतड येऊस्तोवर त्यांना भाजून घेऊया आणि मीडियम गॅस करून ह्याला भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आवाज यायला लागलाय बघा. तर हे आपले गरम झाले. आता गॅस बंद करूया आणि एका ताटात काढून घेऊया. आता गॅस चालू करूया. गॅस चालू करूया. त्याच्यामध्ये मी एक कप गूळ घेतलाय. गॅस कमी ठेवायचा आहे. दोन चमचे दोन चमचे पाणी घालूया आणि एक चमची तूप घालूया आणि हे विरघळून घेऊया. आता हे बघा असं उकळत आलंय. आता ह्याला एवढं हे उकळायचं की जोपर्यंत ह्याला पाण्यात घातल्यावर जरासं ह्याचं असं कडक गोळा येत नाही ना तोपर्यंत ह्याला उकळत राहायचं. आता आपण पाण्यामध्ये चेक करूया. तर हे बघा, हे बघा असं गोळा आलाय. हे बघा आवाज यायला लागलाय. आवाज आला म्हणजे आपला गोळा तयार झालाय. ठीक आहे, आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केलाय. आता इथं तूप लावून घेऊया पोलपाटावर.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण सगळी तीळ घालून घेऊया आणि ते पसरून घेऊया. जरा फास्ट पसरून घ्यायचं, नाहीतर हे घट्ट होऊन जातं. आणि गरम ह्याच्यातच त्याची चिक्की तयार करायची. आणि लाडू पण आपण करतो तर हे गरम ह्याच्यातच करायचं. आणि मी लाडूची रेसिपी चॅनलवर टाकली आहे. आता ही चिक्की करणार आहे. ही चिक्कीची रेसिपी अशा पद्धतीने आपल्याला करायची. तर हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया गुळामध्ये. आता हे शंभर ग्राम तिळाला दोनशे ग्राम तिळाला तुम्हाला दोनशे ग्राम गूळ घ्यायचा. अशा प्रकारे आता चिक्की कापून घ्या. चाकूला जरा तूप लावून घ्या, म्हणजे ते चिकटणार नाही. अशा प्रकारे आपल्याला तिळगुळाची चिक्की करायची आहे. तुम्ही पण घरी नक्की करून बघा. दोनशे ग्राम तिळाला दोनशे ग्राम गूळ लागेल आणि तो पाण्यामध्ये जरासा गोळा होऊन कडक आवाज येतोय का नाही ते चेक करून मग तुम्हाला तीळ घालायचे आणि पटापट गरम ह्याच्यातच ह्याच्यावर पोलपाटावर टाकून त्याचे कट मारून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपली तीळाची वडी तयार होते. तर ही तीळाची वडी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट्सद्वारा कळवा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे. जेवढी गरम असेल ना तेव्हा सगळं आकार करून घ्यायचा, नाहीतर नंतर मग आकार बसत नाही तो. तर हे अशा प्रकारे आपली तीळाची वडी तयार झाली आहे. तर हे बघा आपली तीळाची वडी तयार झाली. तर अशा प्रकारे आपली तीळाची वडी तयार आहे. जर तुम्हाला ह्या रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.